शीतल खुरपे एक संयमी तरुण उद्योजक आज हरपले. अर्ध्यावरती डाव सोडूनी संपली एक कहाणी, आठवणींना उरले फक्त डोळ्यामधील पाणी, डोळ्यामधील पाणी. मृत्यू हे अंतिम सत्य आणि शरीर हे नश्वर आहे, पण तरी देखील जड अंतःकरणाने मी तुझ्या पवित्र आत्म्याला चिरंतन शांती मिळावी यासाठी प्रार्थना करतो आहे. शीतल, तुझा आजही स्वर घुमतो आमच्या कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी, डोळ्यात येते पाणी. शीतल, तुझ्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच अपेक्षा. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून जाणं फारच दुःखद असतं. मग ती व्यक्ती कोणीही असो, त्या व्यक्तीशी असलेली जवळीक आणि प्रेम काही केल्या आपणाला विसरता येत नाही. अशावेळी भावनांना केवळ अश्रुवाटेच नाही तर शब्दातूनही मार्ग मोकळा करून द्यावासा वाटतो. ती व्यक्ती गेल्यानंतर शब्दाच्या भावनेतून व्यक्त व्हावेसे वाटते. मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर तो सर्वात मोठा आघात असतो. तेव्हा आपल्या जवळची एखादी प्रिय व्यक्ती आपल्याला कायमची सोडून जाते की जी परत आपणाला कधीच दिसणार नसते. अशावेळी आपल्या सर्वांनाच मोठे दुःख होते. अशावेळी तर त्या कुटुंबातील व्यक्ती खूपच हतबल होतात. जन्म व मृत्यू या जरी आपल्या हातातील गोष्टी नसल्या तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या घटनेचं दुःख त्याच कुटुंबातील व्यक्ती समजू शकतात. शीतल हा आमच्या चिंचवाड हायस्कूलचा विद्यार्थी होता. तो एक आदर्श आणि क्रियाशील आणि शांत स्वभावी विद्यार्थी होता. त्याने त्याच्या मित्रासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी केलेले कार्य सर्वांना प्रेरणादायी ठरेल. गावातील सर्व मित्रांच्या सर्वच दुःख सुखदुःखामध्ये सामील होणारा शीतल आज तुझ्या अचानक जाण्याने सारा गाव शोकसागरामध्ये बुडालेला आहे. याची साक्ष स्मशानभूमीमध्ये झालेली गर्दी. शीतल हा एक सामाजिक जाण असणारा उत्तम कार्यकर्ता होता. कार्य करणारे अनेक कार्यकर्ते असतात, पण तन मन धनाने झोकून कार्य करणारे शीतलसारखे एखादेच असतात.
शीतल आपल्या जीवनामध्ये मिळवलेल्या गोष्टीमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे त्याचा लौकिक, त्याने जोडलेली माणसं, त्याचं कर्तृत्व, शांत सुस्वभावी, सोनेरी धाग्यानी अनेक मित्रांना त्याने गुंफवलं होतं. शीतलला काळाने हिरावून नेले. असा शीतल पुन्हा होणे नाही. शीतल, तुझं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील एक ते सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुझं नसणं हीच मोठी उणीव आहे. शीतल, तुझा सहवास हरवला. शीतल, तुझ्या अचानक जाण्याने आम्ही पोरखे झाले आहोत. शीतलच्या कुटुंबियाच्या दुःखात मी व माझे कुटुंबीय सर्वजण सामील आहोत. शेवटी म्हणतात ना, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. शीतलच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच जिनेश्वर चरणी प्रार्थना. Rajkumar चौगुले आणि परिवार, चिंचवाड, तालुका करवीर.